नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून ही जी समस्या आहे ही देखील खूप महत्त्वाची आहे आणि याच्यावर आपला प्रोत्साहन भत्ता देखील अवलंबून आहे आणि आपल्याला कार्यालयाचं देखील बोलणं खावं लागणार नाही, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघाल आशा व्यक्त करते. आणि आत्ता सध्या सगळ्या बहुतेक भगिनींना हा एक प्रॉब्लेम येतो आहे की प्रोफाईल अपडेट करत असताना प्रोफाईल अपडेट होत नाही आहे किंवा अशी पण अडचण येते की बऱ्याच जणींचं म्हणजे नोकरीला नाव आहे वडिलांचं आणि आधार कार्ड आहे पतीच्या नावाने. तर भगिनींनो, गेल्या 8 दिवसापासून नव्हे तर 15 दिवसापासून तुम्हाला प्रोफाईल अपडेट करा हे वारंवार सांगण्यात येतं आणि मला असं वाटतं की हा प्रोफाईल भरण्याचा जो अपडेट आहे तो तो गेल्या 1.5 वर्षापासून आलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना सांगण्याची गोष्ट आहे की आपण ज्या नावाने नोकरी करतो त्या नावाने आपण इतके दिवसपर्यंत आधार कार्ड तुमचं बदल करणं अपेक्षित होतं. मग आता तुमची काय धावपळ होते की आपल्याला आयुष्यमान भारत याच्यासाठी आपल्याला प्रोफाईल अपडेट करायला लावतायत आणि त्याच्यासाठी आपल्याला 3 अपडेट येऊन गेले तरी पण आपण ते काम केलं नाही आणि आत्ता तुम्ही करायला जातायत आणि आता तुम्हाला अडचण अशी येते की तुमचं डेली ट्रॅकर म्हणजे जे अंगणवाडी केंद्र उघडायचं आहे ते देखील तुम्हाला उघडता येत नाही. मग ह्या काही अडचणीला आपण देखील दुर्लक्ष केल्यामुळे देखील झालेलं आहे. मला असं वाटतं की तरी पण आपण आता ते लवकरात लवकर दुरुस्त करा. 5 ते 6 दिवसात बदल होतो, लगेच करा, कारण की जे नाव तुमचं पोषण ट्रॅकरला याच्यावर राहणार आहे प्रोफाईलला तेच नाव त्याच्यावर राहतं, त्याच्यामुळे आपल्याला हा बदल करावाच लागणार आहे. तर हे सगळ्यांना सांगून देते की जे नाव तुमचं नोकरीचं आहे त्याच नावाचं आधार कार्ड अपेक्षित आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर बदल करून घ्या. आणि एक गोष्ट आहे की ज्या ताई मिनी आहेत आता त्यांचं मिनीचं फुल झालं, त्यांचं मदतनीसचं पद रिक्त येईल, तर यासाठी त्या जबाबदार नाहीत, कारण की हे काम पर्यवेक्षिका मॅडम यांनी यांच्या डॅशबोर्डवर करायला पाहिजे की ते पद रिक्त आहे असं त्यांनी जर तिथं केलं तर नक्कीच त्यांना ते प्रोफाईल भरायला अडचण येणार नाही किंवा सेविकेच्या ठिकाणी त्यांना ते नाव भरून घ्यावं लागणार आहे. पर्यवेक्षिका मॅडम यांनी मिनीची फुल अंगणवाडी झाली तर तिचं सेविकेच्या ठिकाणी प्रोफाईल बदल हे त्यांनी त्यांच्या डॅशबोर्डला जर केलं तर तुम्हाला खाली लगेच ती प्रोफाईल अपडेट करता येणार आहे. फक्त नाव त्यांना तिथं टाकून घ्यायचे सेविकेच्या याच्यात कोणी पर्यवेक्षिका मॅडम यांनी मिनीची पूर्ण अंगणवाडी झाली असेल त्यांनी सेविकेच्या कॉलममध्ये फक्त त्या सेविकेचं पूर्ण नाव जर तिथं त्यांनी टाकून घेतलं डॅशबोर्डला तर नक्कीच तुम्हाला ती सेविकेची प्रोफाईल अपडेट करता येणार आहे. आणि मदतनीसचं पद रिक्त दाखवलं तर तुमचं काम म्हणजे तुमची अंगणवाडी केंद्र ओपन तुम्हाला दाखवता येणार आहे. त्याच्यामुळे भगिनीनं तुमचा इन्सेंटिव्ह जाऊ शकतो, म्हणून हे काम कधींचं करायला पाहिजे होतं, परंतु असो आपण आता दुरुस्त करून घ्याल. सगळ्यांनाच ही समस्या आहे, खूप साऱ्या भगिनींचा हा गोंधळ होतोय, तर भगिनींनो तुम्ही आता तो बदल करा.
आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमचा डेली ट्रॅकरच्या संदर्भातच आहे की आपल्याला असं पण होईल की आपला महिना भरून जाईल आणि कदाचित आपली एक गोष्ट लक्षात येईल की आपल्याला कदाचित सांगितलं जाईल की तुमची अंगणवाडी काल बंद होती, परवा बंद होती किंवा तुमचे एकूण दिवस कमी असतील, त्याच्यामुळे काय होणार की मदतनीस ताईंचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. खूप महत्त्वाची बाब आहे आणि अंगणवाडी केंद्र बंद दिसणार आहे. म्हणून जे मला जाणवलं, जे 2 ते 3 अंगणवाडी केंद्रामध्ये घडत आहे, कदाचित हा प्रॉब्लेम बहुतेक जणांना असेल, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा भगिनींनो, ज्यावेळेस आपण अंगणवाडी केंद्र म्हणजे ज्यावेळेस आपण पोषण ट्रॅकर सुरू करतो अंगणवाडी केंद्रात गेल्याबरोबर, तो सुरू केल्याबरोबर आपल्यासमोर एक पेज ओपन होतं, डायरेक्ट तुम्हाला अंगणवाडी केंद्र उघडं दिसत आहे. हे मी स्वतः माझ्या याच्यात 8 ते 10 दिवसापासून मी पाहते की मी जरी काहीच केलेलं राहत नाही, मी केलं राहत नाही, मी माझ्या मदतनीसला विचारते तू केले का, ते सांगतात ताई तुम्ही केले, पण दोघांनी केलेलं नाही, पण अंगणवाडी मात्र ओपन आहे. तर हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, पण त्याच्यासाठी पण आपल्याकडे सोल्युशन आहे. असं करून घ्या, नाही तर तुमचं अंगणवाडी केंद्र बंद दिसणार आहे. बघा, हे रिफ्रेशचं बटन दिसत आहे तुम्हाला वर, तर ह्या रिफ्रेशच्या बटनला तुम्हाला 2 ते 3 वेळेस क्लिक करायचं आहे. फक्त यावर जे दिसत आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे जरी तुम्ही तिथं अंगणवाडी तुम्हाला उघडी दिसणार आहे, तुमचे लाभार्थी पण भरलेले दिसणार आहेत, म्हणजे ही जसं तसं तुम्हाला म्हणजे आदल्या दिवशीचं तुम्हाला उद्या जसं तसं म्हणजे आदल्या दिवशीचं आज जसंचं तसं दिसणार आहे. पण ही अंगणवाडी केंद्र मात्र ओपन नाही आहे. जरी ओपन दिसत आहे, जर तुम्ही याच्यावर 2 ते 3 वेळेस हे जे रिफ्रेशचं बटन आहे, ज्यावेळेस तुम्ही याच्यावर क्लिक करणार 2 ते 3 वेळेस, तर तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीनं बघा मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीनं चित्र तयार होणार आहे. बघा, मी त्याच्यावर आता रिफ्रेश केलेला आहे, 3 वेळेस रिफ्रेश केलं, तर रिफ्रेश केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की मी 3 वेळेस रिफ्रेशचं बटन क्लिक केल्यानंतर माझी अंगणवाडी ही म्हणजे कुठल्याच याच्याला नाही, तर मग मी त्यावेळेस मी उघडावर क्लिक करणार, उघडावर क्लिक केल्यानंतर मग ओकेवर क्लिक करणार आणि तेव्हा माझी अंगणवाडी कुठं सुरू दिसणार. आत्ता माझी अंगणवाडी केंद्र सुरू आहे का, तर हे जे खालचं आहे, तुम्ही खालचं जे पाहिलं तर इथं देखील माझं कालचं भरलेलं दिसत होतं, त्याच्यामुळे माझं अंगणवाडी केंद्र हे आता खरोखर ओपन झालेलं आहे. त्याच्या आधी जे दाखवत होतं, तर हा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे उद्या कदाचित तुमचं जे डॅशबोर्ड असतं आपलं पर्यवेक्षिका मॅडम यांचं, याच्यावर मात्र तुमचं केंद्र हे बंद दिसणार आहे. म्हणून अशा पद्धतीनं रिफ्रेश करा. आपल्याला रिफ्रेशचं जे बटन दिलेलं आहे तर रिफ्रेशच्या बटनचा आपण वापर करायला शिका. कदाचित तुमचं आता ओपन झालं तरी इथं तुम्हाला आकडे जर दिसत असतील तरी देखील तुम्ही हे 3 ते 4 वेळेस फक्त याला क्लिक करायचं आहे. याला रिफ्रेशचं बटन म्हणतो आपण, तर याला क्लिक करा. कुठलंही काम होत नसेल, जर तुम्ही नोंदणी केली, तुम्ही वजन टाकलं ते दिसत नसेल तर फक्त रिफ्रेश करायचं. कुठल्याही कामाला रिफ्रेश जिथं बटन आहे तिथं त्याचा उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ते ओपन होईल. त्याच्यानंतर मग आपल्याला फोटो कॅप्चर करायचा असतो.
अशा पद्धतीने फोटो कॅप्चर करायचा. माझा GPSमध्ये माझा देखील फोनमध्ये होत नाही, तर माझा साधा कॅमेरा ओपन होतो. तुम्ही साधा कॅमेऱ्याने ओपन करून अशा पद्धतीने फोटो घेते आणि त्याच्यानंतर प्रस्तुत करायचा आहे. प्रस्तुत केल्यानंतर भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपला फोटो कॅप्चर झालेला आहे, पण आपण ज्यावेळेस उपस्थिती आणि नाश्ता ज्यावेळेस भरतो तो भरल्यानंतर तुमचं ह्या पद्धतीने डिटेल सक्सेसफुली अपलोड असं जर आलं तरच समजून घ्या की तुमचा खरोखर तुमचं ते जे काम केलेलं आहे ते 100% भरलं गेलेलं आहे. हे झालं नाश्त्याच्या संदर्भात. त्याच पद्धतीने आपण याला देखील जे आपला 3 ते 6 म्हणजे 3 ते 6 जे आपण THR आपला नाश्ता उपस्थिती नाश्ता भरला गेला, पण आपल्याला गरम जो आहार असतो, आपले दोन जेवण असतात, एक नाश्ता असतो आणि दुसरं आपलं जेवण असतं. तर हे जेवणाचं देखील आपण लाभार्थ्यांचं इथं जेव्हा भरतो त्यावेळेस देखील तुम्हाला अशा पद्धतीने टीक आली म्हणजे समजून घ्या की तुमचं हे जेवणाचं देखील भरलं गेलेलं आहे. असं पूर्ण भरल्यानंतर मग इथं खाली ॲक्टिव्हिटींवर क्लिक करून ॲक्टिव्हिटी भरल्यानंतर आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं पूर्ण काम जे डेली ट्रॅकरचं रोजचं आहे, जे आपण ज्याला अंगणवाडी ओपन करण्यापासून तो उपस्थिती, नाश्ता आणि जेवण आणि त्याच्यानंतर दोन ॲक्टिव्हिटी हे पूर्ण केल्यानंतर त्यावेळेस तुमचा फॉर्म हा पूर्ण सबमिट होतो, तेव्हाच तुमचं डेली ट्रॅकर हे पूर्ण भरलं जातं. आणि सध्या बऱ्याच जणींना हा प्रॉब्लेम येत असेल पण तो कळत नसेल, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आणि आवर्जून तुम्ही ह्या गोष्टीचा अवलंब करावा म्हणून व्हिडिओ करत असते. आणि खूप साऱ्या भगिनींना खूप साऱ्या अडचणी येत आहेत, पण भगिनींनो साऱ्याच अडचणी ह्या जर म्हटल्या तर आपण आपल्या पद्धतीने सॉल्व देखील करू शकतो, परंतु आपण ते पूर्ण बघत नाही, त्याच्यामुळे देखील आपल्याला ते सोडवता येत नाही. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.